नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज एक अ, नवीन चेहरा बघायला भेटला, बरोबर आहे का?
बरोबर.
वेगळंच नियोजन बघायला भेटलं. खूप वेळा आपण बघतो एकच चेहरा सारखं सारखं पळतो, आज नवीन चेहरा पळवला, कसं काय नियोजन झालं सगळं?
अं, आमची सगळ्यांची इच्छा होती भरपूर की बकासूरच्या गळ्यात पळायचं.
हां बरं
मग दादांनी नियोजन केलं आणि आमची सगळ्यांची इच्छा पूर्ण केली.
बरं. अ, दादांनी नियोजन केलं असं?
दादांनी केले आजचं सगळं नियोजन दादांचं आहे.
दादांनी नियोजन केलं. आम्हाला बैल जोट्या दिवस तो पण माहीत नव्हतं कोण कुणाचं नियोजन केलं काय.
बरं.
दादांनीच फक्त नियोजन केलेलं माहीत नव्हतं आम्हाला काय केलं.
आता बकासूर पळण्याचं नियोजन एक म- महत्वाचं होत नाही, बरोबर आहे का?
हो.
आज दादांबद्दल काय सांगताल?
<laughs> नाही, दादांनी सगळ्यांना धप्पा दिला.
दादांनी धप्पा दिलाय का आम्हाला.
हां
कुणाच्या डोक्यात पण नव्हता हा पायरा.
बरं.
पण कोणाला तिथं माहीत नव्हता की हा बैल आहे म्हणून.
हां,
हं.
अचानकच बैल आला जोट्यात तेव्हा आम्हाला कळालं की बकासुर आहे.
बकासूर आहे म्हणून.
आतापर्यंत तुम्ही बरेच नियोजन केले, दादांचं पहिलंच नियोजन असेल, बरोबर आहे का?
नाही नाही, दादांनी भरपूर नियोजन केली.
नाही.
दादांनी ही तिसरं मैदान दादांचं
हां
हो.
नियोजनाचं.
बरं.
दोन केली तर ते एक एक केला आम्ही.
हां.
दोन नियोजन दादांचे एक एक केलं.
पहिली कुठली कुठली मैदान केली ते दादांनी?
भोरला एक केला इंद्राबर,
बरं.
आणि चोराड्याला बुलेट एक
परत न चोरला बुलेटभर एक केला आणि आजचं ही मैदान दादांचं तिसरं नियोजन आहे.
हां. हे तिसरं नियोजन केलं.
दादांचं स्वतः नियोजन केलं.
अ, एक अ, वैशिष्ट्य बघितलं की जेव्हा जेव्हा डबल नंदी पळालाय तेव्हा तेव्हा काय ना काय सेमीला घोटाळा होतेच.
हां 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 आमचा घोटाळा होतोय आणि झालाय घोटाळा.
हम्म.
त्यामुळं इथून पुढं आम्ही काळजी घेऊ, एक नंदी डबल पळवायला.
पण कसं काय असं होऊ शकतं नक्की?
आता काय माहिती, नशिबाचा भाग आहे शेवटी.
हा.
एखादं मैदानमध्ये करावं लागतंय, नाहीतर सलग पळालं तर काहीतरी घोटाळा होतो.
घोटाळा किती वेळा झाले असं नक्की?
एक आता तीन चार वेळा झाले.
तीन चार वेळा तरी झाले झाले तीन चार वेळा झाले.
तीन चार वेळा झाले, बरोबर आहे का?
म्हणजे असं काय घोटाळा काय होत नाही, शेवटी नशिबाचा भाग आहे, घोटाळा असं काय होत नाही.
हा हा. काय आजचा आनंद कसा आहे? कारण की आज तुम्हाला सुद्धा माहित नव्हतं जेव्हा जोटात.
आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं आणि आनंद भरपूर आहे आमचा.
हा
म्हणजे दादांनी सगळ्या पोरांची इच्छा पूर्ण केली.
बकासूरची हां इच्छा पूर्ण केली थोडक्यात.
बर.
लय दिवस चाललं होतं ते की दादा बैल पळवायचा आहे हा आपल्या बैलावर.
हा
दादा म्हटले थांबा थोडं टाइम ठेवा, संयम ठेवा, बैल घालायचा आपण.
बर.
पण ते अचानकच दादांनी धप्पा दिले, सगळी पोरं हँग झाले.
हम्म. आ, वेगळाच आनंद असला, बरोबर आहे का?
वेगळा म्हणजे वेगळा त्या बैलावर पळणं म्हणजे
बकासूरबर पळायचं म्हणजे वेगळाच आनंद आहे.
अ, बरेच गॅप देऊन पळवत आहे.
हो, गॅप देऊन बळ पळवतो आपण.
एक पाच दिवसात तरी गॅप असतो बैलाला, कंटिन्यू पाच दिवसाचा गॅप देऊनच बैल पळवतो.
हम्म. कसं असतं नियोजन, कसं असतंय सगळं?
काय नियोजन, बैल फ्रेश असेल तरच बाहेर काढतो नियोजन.
हम्म.
बैल आम्हाला जर पायरा पटला तरच बैल निघतो बाहेर, नाहीतर बैल बाहेर निघत नाही.
बर. अ, मागल्या मैदानात सुद्धा सेमीला एक हार पत्करले, काय सांगचाल त्याबद्दल?
हो.
शेवटी आतनं आणि बाहेरनं पळणं फरक आहे. बाहेरनं बैल दोन उड्या कमीच घेणार.
बर.
तिथं थोडा घोटाळा झाला, गाडी लॉबी झाली, तिथं थोडा मार खाल्ला, गाडी सुट्टी पळवली.
हा. गाडी सुट्टी पळत होती तरी. अ, काय वाटतं बरं जेव्हा आता, कारण गाडी एवढी प पुढं पळत होती, जेव्हा लॉबी होती तेव्हाच दुःख कसं असतं?
नाही, आम्हाला असं काय वाटत नाही, कारण आम्हाला माहिती पुढचं नियोजन मोठं टॉपचं होणार आहे.
बर.
आणि बैलावर कॉन्फिडन्स आहे त्यामुळं काय विषय नाही.
आणि तसंच झालं, आणि तसं झालं. दादांनी माझं टॉपचं नियोजन केलं आज, त्यामुळे काय एक काय हारणं आम्ही काय नाराज होत नाही, काय नाही.
हम्म. बर. सुरुवातीला बऱ्याच अडचणी यायच्या, बरोबर आहे का?
सुरुवातीला बऱ्याच अडचणी आल्या, बऱ्याच.
पण अ, कुठल्या विजयानंतर की पायऱ्याला सुद्धा अडचण आली नाही, असं कुठला विजय नक्की आहे बरं?
हां, भोरमध्ये आम्ही सेमीला सगळ्या टॉपच्या गाड्या मारल्या कडनं पळून, चित्रा पब्लिकला होता आणि तिथे एक नंबर केला.
बर. हां.
तेव्हापासून आम्हाला पायऱ्याची काय अडचण येत नाही. हां, नाही.
पायऱ्याला अडचण आली. मग नंतर कसं कुठल्या कुठल्या चेहऱ्यात पाय कुठं कुठं राहिली गाडी आपली नक्की?
तिथं पळाला, परत चोराला पळाला खडकवासल्याच्या बुलेटभर, तिथे एक केला.
हां बरं.
विघ्नहर्ता आहे वासुंदरा, तिथे एक केला.
बर.
परत तांडवभर पळलो, चित्र्यावर माळशिरसला हिंद केसरी झालं आणि आज बकासूर घातला.
हम्म. आज बकासूरवर पळाला. बरं, अं, काय सांगतात आता आता बरेच दिवस म्हणजे तुमचं सुद्धा चाललेली चर्चा की बकासूरवर पळायचं, बकासूर एक हा वेगळाच आनंद असेल ना कुठेतरी, म्हणजे एक आशा असते, आस लागली असते लोकांना आणि ल लवकर बघायला भेटलाय मग तुम्हाला.
कसं होतं माहिती आहे का, प्रत्येक बैलगाडी मालकाचं मालकाचं स्वप्न आहे की आपल्या जोट्यात बकासूर यावा, पण जो ज्यावेळेस रिअलमध्ये आपल्या बैलगाडीच्या जोट्यात येतो तेव्हा ती गोष्ट वेगळीच असते आणि ती दादांनी सार्थक करून दाखवली.
हां. बरं. हां. बरं. बरं.
एवढा विषय, सगळी पोरं एवढी खुश आहेत आत्ता, काय बोलू नका तुम्ही.
हम्म. पण दगदग असते का मनात? कारण काय होतं जेव्हा काय काय अ, अ, चांगल्या नंदीवर किंवा चांगल्या टॉपच्या पायऱ्या पाहिजे एक दगदग असते मनात, काय होईल कसं होईल अशी वाटत होती, भीती असते का मनात?
नाही, कसं होतं, बैलावर मग आपल्याला कॉन्फिडन्स आहे फुल, त्यामुळं बैला विश्वास आहे, त्यामुळे काय त्याचं काय भीती भीती आम्ही कधीच म्हणत, बैल बाहेरनं पळू द्या आतून पळू द्या, काही प्रॉब्लेम वाटत नाही.
हम्म. बरं. हं. आज कुठल्या नावावर गाडी पळाली आपली?
आज त्यांच्या मोबाईल शेट तुम्हाला सुजगाव.
हं, त्यांच्या अ, कोण होतं ड्रायव्हर, कोण होतं सुट्टी मेकर कोण होतं?
हां, सुट्टी मेकर आपला सागर आणि ड्रायव्हर छोटा ड्रायव्हर कोराळे.
हां. छोटे ड्रायव्हर. काय सांगताल छोट्या ड्रायव्हर कोराळकराबद्दल?
हां, कोराळे छोट्या पहिल्यापासून स्टॉपला आहे, गाडी गाडी थांबतो छोट्या, त्यामुळे नाही तो फर्स्ट टाइमच बसला आपल्या गाडीवरती.
हां. क किती वेळेवर छोट्या ड्रायव्हरची गाडी हाणायची? फर्स्ट टाइमच आहे. काय कसं वाटलं?
फर्स्ट टाइम
नाही चांगलं वाटलं, त्याला पण विचारलं, तो म्हणला बैल बिल चांगला बोलतोय, काय विषय नाही.
कारण की एक नामांकित जॉकी आज पुन्हा एकदा नवीन चे- चेहरा बघायला भेटला, काय सांगताल त्याबद्दल?
हां, नाही कसं होतं माहिती आहे का, छोट्याचा काय विषय नाही, छोट्या बिट्या गाडी हाणायला काय विषय नाही त्याचा.
हम्म.
त्याला मी बोललो कसं काय बाबा बैल, छोट्या म्हणला बैल बिल चांगला बोलतोय, काय विषय नाही, गाडी राहते शंभर टक्के, काय विषय
हम्म. काय अपेक्षा आहे आज?
नाही. <laughs> अपेक्षा मोठे पण काय नशिबात असेल ते होईल.
चालतंय मित्र,
हो, एवढं मोठं नियोजन केलं म्हटलं काहीतरी व्हावं.
काहीतरी घडावी इच्छा आहे.
हां,
तर मित्रांनो बघू शकता, अं, मागल्या कुठल्या मैदानात पळताना दिसलेलं आपल्याला चित्र?
मागे मोरगावला
मागे मोरगावला पळाला, पुण्याच्या इथे मोरगावला वीस तारखेला
मोरगावला. किती तारखेला पळाले?
वीस.
पळाला.
वीस तारखेला. हा, त्यानंतर बसून होता आणि त्यानंतर आजच काढलाय.
हा, बसूनच बसून बैल जास्त करून काढतच नाही, दाट काढतच नाही, पाच दिवसाच्या पुढेच बैल निघतो.
आपण एक पाच दिवसाचा गॅप ठेवतोच बैलाला, बैल फ्रेश आहे का बघून सगळं पुढचं नियोजन करायचं काय ते.
पाच दिवसापुढे दिसतोय. चालतंय मित्रांनो, बघू शकताय आज चित्र्या, अं, हिंद केसरी चित्र्या आणि अक्रम हिंद केसरी बकासूर आज ही जोडी प बघायला भेटली आपल्याला, एक वेगळी जोडी आणि सुंदर अशी पळाली. तर चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सेमीसाठी.